नमस्कार मंडळी. मंडळी, मी भाजपचे जे काही नेते असतील सुरेश धस साहेब यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आभार याच्यासाठी व्यक्त करतो की कर्जमाफीचा प्रश्न असेल, नुकसान भरपाईचा प्रश्न असेल आणि जे काही शेतीचे प्रश्न असतील ते हे दोघं तिघं मार्गी लावत आहेत. त्यानंतर नाना पटोले साहेब काँग्रेसचे यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. त्यानंतर मुनगंटीवार साहेब यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. हे मुनगंटीवार साहेब जरी भाजपमध्ये असतील परंतु शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावरती जाब विचारण्याचं काम हे मुनगंटीवार यांच्या माध्यमातून केलं जात आहे. त्याचबरोबर सुरेश धस सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी असेल, नुकसान भरपाईचे जे काही प्रश्न असतील, कर्जमाफीचा किंवा पीक विम्याचा प्रश्न असेल किंवा शेतीचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावरती जे काही उत्तर असेल, जे काही जाब असेल ते सरकारला विचारत आहेत. खरं तर आज जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल त्या विषयावरती बोलल्या गेलं पाहिजे होतं. बरसाती अधिवेशन सध्या सुरू आहे आणि या बरसाती अधिवेशनमध्ये आपले जे काही कृषी मंत्री लाभलेले आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. मग प्रश्न कोणाला विचारायचे हा एक मोठा प्रश्न आहे. त्यानंतर मुनगंटीवार यांनी सुद्धा ते प्रश्न विचारला होता की आता हे नेमका जाब कोणाला विचारायचा, एखादा त्या ठिकाणी चपराशी तरी बसवा अशाही पद्धतीचे त्यांनी उल्लेख केला होता. मग कर्जमाफीचा प्रश्न असेल त्याच्यावरती सुद्धा बोलायला जात नाही. त्यानंतर नाना पटोले साहेब यांना सुद्धा एका दिवसासाठी सस्पेंड केलं होतं, कारण तर त्यांनी विधानसभेत की जी काही चर्चा सुरू होती लोकसभेची विधानसभेची त्या ठिकाणी चर्चा करत असताना असा एक प्रश्न विचारला होता. जे काही लोणीकर होते त्या लोणीकरनं जे काही प्रश्न टाकले होते, जे काही अपशब्द बोलले होते त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला म्हणून त्यांना एका दिवसासाठी सस्पेंड करण्यात आलं होतं असेही बोलण्यात आलेलं आहे. मग खरं तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात नेमकं कोण बोलणार? भाजपमध्ये असणारे जे काही नेते आहेत, आज जे काही शेतकऱ्यांच्या नावावरती ते मोठे झालेले आहेत, आज जे काही त्यांना खुर्ची मिळालेली हे शेतकऱ्यांमुळेच मिळालेले, परंतु त्या शेतकऱ्यांचा त्यांना विसर पडलेला असावा. कर्जमाफीच्या संदर्भात बोलायला तयार नाहीत, आश्वासन एकीकडे दिले जातात परंतु ते पाळले जात नाहीत, असाही एक प्रश्न आहे. आणि मंडळी, ज्या अर्थी शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल, नुकसान भरपाईचे जे काही पैसे असतील त्या विषयावरती कोणीही बोलायला तयार नाही. मग या मंत्र्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे. आज जे काही शेतकऱ्यांच्या भरोश्यावर आपण निवडून आलेलो, मोठे झालेलो आहोत, आज जे काही आपल्याकडे प्रॉपर्टी असेल, संपत्ती असेल, फोर व्हीलर गाडी असेल, बंगला असेल, जे काही असेल ते फक्त या शेतकऱ्यांमुळे, याचं भान सुद्धा भाजपला राहिलेलं नाही. खरं तर जे काही आज अपमान शेतकऱ्यांचा होतोय, आतापर्यंत कधीही अपमान झालेला नसावा इतका अपमान शेतकऱ्यांचा सध्या केला जात आहे. विधिमंडळात जी काही चर्चा होते, जे काही बरसाती अधिवेशन सध्या आहे, त्या बरसाती अधिवेशनामध्ये एकही नेता त्या ठिकाणी राहत नाही. जे काही कृषी मंत्री असेल ते सुद्धा नव्हते, बावनकुळे साहेब जे काही महसूल मंत्री आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी नव्हते. मग नेमका प्रश्नच कोणाला विचारायचा, नेमके प्रश्न विचारायचे तर कोणाला विचारायचे? मग आंधळ्या बहिऱ्याचं सरकार झालं का, हा एक मोठा प्रश्न आहे.
आता या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतंय? मी काही भाजपच्या विरोधात नाही किंवा त्यांच्या विरोधात एखादा प्रचार करत नाही, मला काही शिवसेनेचा गरज नाही किंवा काँग्रेसची गरज नाही, परंतु जे काही सत्य आहे ते मांडल्या गेलं पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले गेले पाहिजेत, त्या विषयावरती बोललं पाहिजे असं तरी मला नेमकं वाटते. तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.